जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी थेट येते मुंबईमधून. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे भाजपावर आणि शिंदे गटावर अखेर संतापले. एकनाथ शिंदे यांनी आणि भाजपाने मैत्री दाखवत मनसेचाच पक्ष फोडल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळेच राज ठाकरे संतापलेले आहेत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीचं सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून भाजपा आणि शिंदे गट यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अनेक नेत्यांना आमिष दाखवून ते आपल्या पक्षात घेत आहेत. असंच आमिष मनसेच्या अनेक नेत्यांना दिलं. त्यामध्ये आता मनसेकडून या 4 बड्या नेत्यांची हकालपट्टी केलेली आहे. राज्यस्तरीय या बड्या नेत्यांची हकालपट्टी केल्याने राजकारणात खळबळ उडाली आहे. नेमकं ते कोणते नेते आहेत ते बघूया आणि का हकालपट्टी राज ठाकरे यांनी केली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील बडे नेते असलेले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे सरचिटणीस असलेले वैभव खेडेकर यांची हकालपट्टी केलेली आहे. त्यासोबत तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असलेले अविनाश सौंदळकर राजापूरचे, संतोष नलावडे चिपळूण रत्नागिरीचे, सुबोध जाधव हे मानगावचे, अशा 4 बड्या नेत्यांची हकालपट्टी राज ठाकरे यांनी केलेली आहे. यामागे सुद्धा कारण आहे, कारण हे सगळे नेते भाजपाच्या आणि शिंदे गटाच्या संपर्कात होते आणि ते लवकरच भाजपा किंवा शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती राज ठाकरेंना मिळाली होती. त्यामुळे त्यांची पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे त्यांची हकालपट्टी केल्याची राज ठाकरे यांनी अधिकृत पत्रकामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे आता ज्यांना पक्ष सोडून जायचं आहे त्यांनी जावे, आम्ही ठाकरे बंधू एकत्र आहोत असंही शिवसैनिक मनसैनिक यांनी सांगितलं. त्यामुळे आता भाजपा अजून कोणत्या स्तरावर जाऊन राजकारण करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता उलट असे धक्के दिल्याने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र होऊन शिंदेगट आणि भाजपाला मुंबईतून आणि राज्यातून संपवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याविषयी आपल्यासुद्धा कमेंट नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.